वाठोडा शुक्लेश्वर येथे भव्य आयुष्मान भारत गोल्डन कार्ड शिबिर उत्साहात. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील खोलापूर प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या वाठोडा शुक्लेश्वर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र येथे भव्य आयुष्मान भारत गोल्डन कार्ड शिबिराच्या कार्यक्रमाचं आयोजन आरोग्य विभागामार्फत राबवण्यात आलंय. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना यात प्रतिवर्षी प्रत्येक परिवाराला पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार करता विमा लाभ मिळणार असल्यानं या कार्यक्रमात सहाशे लाभार्थ्यांनी आयुष्मान भारत गोल्डन कार्डचा लाभ घेतलाय.
प्रतिसाद चांगला आहे. जवळपास काल वीस तारखेला म्हणजे तीनशे golden card हे एका दिवशी काढण्यात आले होते. त्याच्यात बाकीचे आशांनी पण काही काढलेले आहे. म्हणजे पूर्ण टोटल खोलापूर पी एच सीकडून जवळपास चारशे साडेचारशे golden card काढण्यात आले. आणि या सगळ्या कॅम्पचं नियोजन डॉक्टर साळुंके सर यांनी स्वतः मार्गदर्शन केल्यामुळे त्यांच्या नियोजनात हा कार्यक्रम घेण्यात आला. तसंच आजच्या एकवीस तारखेमध्ये सुद्धा जवळपास ऐंशी ते नव्वद शंभर ऐंशी ते नव्वद कार्ड अजूनपर्यंत काढल्या गेलेले आहे आणि अजूनही प्रोग्रेसमध्ये आहे golden card काढणे. जनतेला आव्हान असं करायचं आहे की golden card हे तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात होणाऱ्या मोठ्या दुखापती म्हणा किंवा आजार असू देत किंवा मग ऑपरेशन असू दे, याच्यामध्ये तुम्हाला पाच लाखाची सुविधा सरकारकडनं प्राप्त होत आहे. त्याचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी golden card काढून घेण्यात यावे. माझं नाव श्रुती रिपूरकर, समुदाय आरोग्य अधिकारी, वाठोडा शुक्लेश्वर उपकेंद्र.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती. Loknayak news.